तुम्हाला ज्यांच्याबद्दल श्रद्धा आहे त्याच्याबद्दल श्रद्धा ठेवू नका असं आम्ही कुठं सांगितलंय? पण मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? सर, मे माझ्या अंगणात तुमचं काय काम आहे? मी लढतोय, तुम्हाला मला साथ देऊ वाटली तर द्या, नाहीतर देऊ नका. आणि जे रात्री लोक मला तीन लोक, मी सगळ्यांचं पॉइंट टू पॉइंट ऐकलंय सर, मी काही प्रतिक्रिया दिलो नाही. मग त्या लोकांचे मी नंबर आज कलेक्ट केले आणि त्या लोकांना मी फोन केला तर ते फोन उचलत नाहीत. फोन उचलत नाहीत म्हणून मी मॅसेज केले. मॅसेजला उत्तर दोन तासानं दिला तो संजय पवार का काय कुठला तरी पवार आहे रायगडचा. आणि सर मी दवाखान्यामध्ये होतो, मी तुम्हाला फ्री झालं की मी कॉल करतो. Yes, welcome, always welcome. पण अद्याप त्यांचा फोन आला नाही. पण कालचे साडेतीन तास मात्र ते शाहरुख नावाचा प्राणी आणि ते संजय आपलं पवार आणि एक दोन तीन लोक साडेतीन तास खाल्ले सर. का सर? आम्ही काय वाटोळ केलंय? आम्ही कुणाची उचल घेऊन काम करतोय का? आम्ही आमचं करतोय नियोजन. तुम्हाला सहभागी हो वाटलं तर व्हा, नाही वाटलं तर नाही व्हा. आमचा तुम्हाला विरोध नाही, तुमचा आम्हाला विरोध नाही. तुम्ही जे करताय ते प्रशिक्षणार्थ्यासाठीच करताय, आम्ही जे करतोय ते प्रशिक्षणार्थ्यासाठीच करतोय. पण आम्ही लढून करतोय, तुम्ही घरात बसून बोंबलताय का? असं का? आम्ही आज अठरा दिवस झालं लढतोय. आज दहा किलो वजन कमी झालंय सर माझं. तरी पण आम्ही कुणाला नावं ठेवण्याच्या भानगडीत पडत नाही. आम्ही नियोजनाची मीटिंग लावली आहे आणि तुम्ही येऊन तीन तास साडेतीन तास गोंधळ घातला, आमचा विस्कळीतपणा करण्याचा प्रयत्न केला. नका ना करू असं, नका करू बेटा, हे पाप करू नका, हे पाप करू नका, हे पाप फार वाईट आहे. आमच्याबद्दल तुम्हाला खरीच शंभर टक्के काही चुकीची माहिती जर सापडली आमच्या वर्तनामध्ये, आमच्या वागण्यामध्ये, आमच्या बोलण्यामध्ये, आमच्या चालण्यामध्ये, आमच्या कृतीमध्ये, तर नक्की तुम्ही आम्हाला कानाला हात लावून विचारा. बरं ठीक आहे, तुम्हाला आमचे विचार पटत, थोडं मी बोललो मागे जरा कटू सत्य, जन्म देणाऱ्या आईला सुद्धा सत्य बोललेलं पटत नाही, तिला सुद्धा राग येतो. काही लोकांना आला, येऊ द्या, हरकत नाही. आम्हाला कुणाची भावना दुखवण्यासाठी आम्ही बोलत नाही, बोलायला नको कुणाचे. आम्ही जे रस्त्यावर उतरतोय ते कुणाला दुखवण्यासाठी, चार दोन दुश्मन तयार करून आपल्या घरला घेऊन जाण्यासाठी आम्ही नाही करत सर हे. पण हे का होतं हे आम्ही अ, सत्कर्म करायला चाललोय, आम्ही करायला लागलो सत्कर्म आणि आमच्या ओटीमध्ये यायला लागले धोंडे.
तुम्ही सुरुवातीला म्हणता बघा सर, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. आता मी कसं वागावं हेच मला सांगा सर जरा.
नाही चाकूरकर साहेब, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्रामाणिकपणाने सांगतो की ज्या ज्या लोकांनी या समाजासाठी चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या लोकांना समाजाकडून प्रचंड विरोध झालेला आहे.
सांगा ना.
या देशामध्ये तुमचं नाव होण्यासाठी तुम्हाला आधी मरावं लागतं. सिंधुताई सपकाळांचं एक अतिशय महत्वाचं वाक्य आहे हे लोक तुम्हाला चांगलं म्हणतील, हे लोक तुम्हाला नावं ठेवणार नाहीत, परंतु त्यासाठी तुम्हाला मरावं लागतं. हे या देशाचं दुर्भाग्य आहे. मुळात आम्हाला जिवंतपणी आमच्या लोकांची क कद्र येत नाही, त्यांची व्हॅल्यू आम्हाला समजत नाही. हे आमच्या देशाचं दुर्भाग्य आहे आणि म्हणून आम्ही इतर राष्ट्रांपेक्षा मागे राहण्यामागचं आमचं हे एक महत्वाचं कारण आहे. आम्हाला आमचे कोण आणि परके कोण, आमच्या हिताचं कोण आणि आमचे द्वेष करणारे कोण, हेच आम्हाला कळत नाही. आणि म्हणून तुकाराम महाराजांचे जे वाक्य आहे की अपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. तर हे तुकाराम महाराजांना त्यावेळेला का म्हणावंसं वाटलं, त्यांना का लिहावंसं वाटलं? त्याचं कारण हे आहे की जो आपल्या हिताचं सांगतोय तो आपल्याला वैरी वाटतो आणि जो आपल्या परहिताचं सांगतो तो आपल्याला जवळचा वाटतो. हे दुर्भाग्य आहे आपल्या देशाचं.
नाही, पण मला काय म्हणायचे सर, आम्ही आंदोलन उभं केलंय, आम्ही ज्यांच्या बळावर उभं केलंय ते आमच्या सोबत आहेत. ज्यांना आमच्या आंदोलनाबद्दल बरं वाटत नाही त्यांनी आमच्याकडे अं, दुर्लक्ष करावं.
बरोबर. हा, बरोबर.
त्यांना आमचं आंदोलन पटना गेलं, त्यांनी त्यांचं आंदोलन करावं.